2023मध्ये गुगलच्या टॉप ट्रेंडिंग ॲथलीटच्या यादीत एकमेव भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? पहिला ऑप्शन आहे विराट कोहली, दुसरा आहे रोहित शर्मा, तिसरा आहे शुभमन गिल, चौथा हार्दिक पांड्या. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, शुभमन गिल. गायो या योजी यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी होते? पहिला ऑप्शन आहे वकील, दुसरा डॉक्टर, तिसरा गायक, चौथा संगीतकार. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, डॉक्टर. FDI प्राप्तकर्ता म्हणून देशात अव्वल कोण ठरलेला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. तामिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशात उद्घाटन करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे फ्रान्स, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, फ्रान्स.
भारतीय सशस्त्र दलाने नुकताच गोल्डन आऊल पुरस्काराने कोणत्या देशाने सन्मानित केले आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा नेपाळ, तिसरा बांगलादेश, चौथा श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून कोणत्या राज्याची उदयास आलेले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. भारतीय नौदलाने अलीकडेच द्विवार्षिक प्रस्थान सराव कोठे पूर्ण केला आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे कोच्ची, चौथा आहे मुंबई. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, मुंबई.
World Association of Investment Promotion एजन्सीच्या 27व्या आंतरराष्ट्रीय गुंतवणूक परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे दिल्ली, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, दिल्ली.
5 कलबुर्गी टुर्नामेंट 2023 कोणी जिंकलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे Ramkumar Ramanathan. Universal Health Coverage Day कधी साजरा करण्यात आला आहे? योग्य उत्तर असणार आहे 12 डिसेंबर. IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू मिचेल स्टार्कला कोणत्या संघाने अलीकडेच विकत घेतले आहे? योग्य उत्तर असणार आहे कोलकाता नाईट रायडर्स.